महायुतीला जिल्ह्यातील मतदारांनी भरभरून दिलं. आता कोल्हापूर जिल्ह्यात किती मंत्रिपद येतील अशी अपेक्षा आहे?
ज्या अपेक्षेनं कोल्हापूरकरांनी इथनं उमेदवार निवडून दिलेले आहेत त्यामध्ये कोल्हापूरला 3 ते 4 मंत्रिपद मिळायला पाहिजेत अशी माझी धारणा आहे.
खरं तर राज्यामध्ये हाफ सेंचुरी देखील महाविकास आघाडीला गाठता आली नाही. काय कसं बघताय त्यांच्या परफॉर्मन्सकडे? कारण की अनेक दिग्गज नेते येऊन येथे प्रचार करून गेले होते.
हे पहा, महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक परिस्थिती निर्माण झालेली आहे. मला वाटतं इतिहासात पहिल्यांदाच असं घडलं आहे की 50पर्यंतसुद्धा सर्व तिन्ही पक्ष मिळून एकत्रित 50सुद्धा स्कोअर करू शकले नाहीत, 50 आमदार गाठू शकले नाहीत. आणि त्यामुळे विरोधी पक्ष नेता होणार का किंवा कसा होईल, त्याचे टेक्निकल किंवा लीगल प्रक्रिया काय असेल हा खरं म्हणजे आता चर्चेचा विषय आहे. परंतु महाराष्ट्रातल्या जनतेनं पूर्णपणानं विकासाला साथ दिलेले आणि विकास करणारी महायुती असल्यामुळे त्यांच्या पाठीशी उभं राहिले. या विरोधात महाविकास आघाडीनं फक्त खोटा प्रचार, खोटा नरेटिव्ह सेट करणे, खालच्या पातळीवर टीका करणे, गद्दार, खोके असले लोकांना हे त्यांची वक्तव्य ते लोकांच्या मनाला पटली नाहीत आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. तर भविष्यात काय होईल ते आपल्याला आता पाहावं लागेल.